विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं Kolhapur शहरासह जिल्ह्यात 10 ठिकाणी ईव्हीएमसाठी स्ट्रॉंग रूम बनवले आहेत. 25 ऑक्टोबरपासून स्ट्रॉंग रूमच्या सुरक्षेसाठी प्रत्येक ठिकाणी 4 पोलीस कर्मचारी तैनात आहेत. मात्र तिथं त्यांच्या जेवणाची किंवा आंघोळीची व्यवस्था नाही. इतकंच काय तर त्या कर्मचाऱ्यांना गेल्या महिन्याभरापासून आपल्या कुटुंबियांचं तोंड देखील पाहता आलेलं नाही. पोलीस अधीक्षक याकडे लक्ष देणार का अशी विचारणा त्यांच्या कुटुंबियांकडून होतीये. Kolhapur जिल्ह्यातील 10 विधानसभा मतदारसंघासाठी बुधवारी मतदान प्रक्रिया झाली. ईव्हीएम आणि मतदानाचं साहित्य सुरक्षितरित्या ठेवण्यासाठी जिल्हा प्रशासनाकडून 10 ठिकाणी स्ट्रॉंग रूम बनवण्यात आलेत. 25 ऑक्टोबरपासून प्रत्येक स्ट्रॉंग रूमसाठी 3 ते 4 पोलीस कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त आहे. या कर्मचाऱ्यांना स्ट्रॉंग रूममध्येच थांबावं लागतंय. मात्र या पोलीस कर्मचाऱ्यांच्या मूलभूत गरजांकडे कुणाचंच लक्ष नाहीये. या कर्मचाऱ्यांना स्वखर्चानं भोजनाची व्यवस्था करावी लागते, तर रात्रीच्या वेळी डासांचा त्रास होतोय. इतकंच काय पण आंघोळीची सुद्धा सोय नाहीये. गेल्या महिन्याभरापासून या कर्मचाऱ्यांना आपल्या कुटुंबियांचं तोंड देखील पाहता आलेलं नाही. ठराविक कर्मचाऱ्यांना स्ट्रॉंग रूम ठिकाणी बंदोबस्त लावणं म्हणजे शिक्षा आहे का अशी विचारणा आता त्यांच्या कुटुंबियांकडून होतीये. प्रत्यक्षात 2 शिफ्टमध्ये पोलीस कर्मचाऱ्यांना बंदोबस्त नेमणं गरजेचं होतं, पण ठराविक कर्मचाऱ्यांना स्ट्रॉंग सुरक्षेची सलग ड्युटी लावल्यानं त्यांच्यावर अन्याय होतोय. त्यामुळे पोलीस अधीक्षकांनी या प्रश्नाकडे लक्ष देणं अपेक्षित आहे.